आणि या, या महत्त्वाच्या बातमीनंतर आणखीन एक ब्रेकिंग न्यूज अशी की भारताचा नेमबाज स्वप्नील कुसळे याने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल तीन पोझिशनच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. पात्रता फेरीत त्याने पाचशे नव्वद गुण मिळवत सातवं स्थान पटकावलं. पात्रता फेरीतील अव्वल स्थान नेमबाज अंतिम फेरीत पोहोचलेत आणि आज स्वप्नील पदकासाठी निशाणा लावताना दिसणार आहे. स्वप्नीलला स्पर्धेच्या अंतिम फेरीत त्याचं नेमबाजी कौशल्य दाखवण्याची संधी मिळणार असून या फेरीत त्याने सर्वोत्तम कामगिरी दाखवली तर भारताच्या खात्यात आणखी एक पदक जमा होऊ शकतं.
मुलगा आमचा बाहेर गेला तरी मुलांना आम्ही मुलाला साथ दिली म्हणून मुलं आमचा पुढं बाहेर गे चालला आणि त्यानं प्रगती केली. सण वार त्याला काही माहिती नाही. आम्ही अपेक्षा करायची स्वप्नील तू घरी ये, तर म्हणायचा काय सुट्टी नाही मला म्हणायचा, मला करिअर महत्त्वाचं आहे असा तो बोलायचा. मग आई वडिलांनी त्याला आशीर्वाद दिला, साथ दिली. पांडुरंगाच्या कृपेन तो आतापर्यंत जिंकला.
त्यामुळे आज स्वप्नील कुसळे पदकाकरता या फेरीत नेमबाजी जी ती करताना दिसणार आहे. कोल्हापूरचा स्वप्नील कुसळे त्याच्या घरच्यांकडनं आता खरं आनंद व्यक्त केला जातोय आणि त्यामुळे प्रत्येकाच्या अपेक्षा उंचावलेला आहे. हा अंतिम सामना जो आहे, अंतिम फेरी जी आहे तो अंतिम फेरी बरोबर दुपारी एक वाजता पार पडणार आहे. स्वप्नील कुसळे हा अंतिम फेरीमध्ये पोहोचलेला आहे नेमबाजीच्या. याच विषयाला घेऊन त्याच्या कुटुंबाशी आम्ही बातचीत केली, बघूयात त्यांनी काय भावना व्यक्त केल्यात.
चा नेमबाज स्वप्नील कुसाळे याच्याकडे आता संपूर्ण देशवासियांच्या नजरा लागून राहिलेल्या आहेत, कारण आज ऑलिम्पिकमध्ये अंतिम फेरीमध्ये स्वप्नीलनं धडक मारलेली आहे आणि पदक आहे ते निश्चित स्वप्नीलला मिळणार अशा पद्धतीचा विश्वास संपूर्ण देशवासियांना आहे. स्वप्नीलचे आई वडील आणि त्यांचे संपूर्ण कुटुंबीय आपल्यासोबत आहेत, त्यांच्या या निमित्तानं प्रतिक्रिया जाणून घ्या, कारण खडतर असं प्रशिक्षण घेत आहे ते अगदी ग्रामीण भागातून ऑलिम्पिक पदकपर्यंतची मजल आहे ते स्वप्नीलनं मारलेलं आहे आणि त्यामुळे साहजिकच घरच्यांचा ऊर आहे तो अभिमानानं भरून आलेला आहे आणि त्यामुळे अपेक्षा आहे की स्वप्नील पदक देशासाठी मिळवेल आणि गावाचं सोबतच देशाचं नाव आहे ते उज्ज्वल करेल. आपल्यासोबत आई वडील त्यांच्या आहे, त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घ्या. खरं तर अगदी लहानाचं त्याला मोठं करत असताना परीक्षा सोडून सुद्धा हे ते स्वप्नील नेमबाजीकडे वळल्याचं किस्से अनेक सांगितले जातात. स्वप्नीलच्या हे तुम्ही गुण कशा पद्धतीने हेरले आणि आता ऑलिम्पिकमध्ये तो आहे, काय वाटते हे सगळं सगळा त्याचा प्रवास बघून?
त्याला खेळाविषयी आवड होतीच, पण ज्यावेळी त्याला विचारलं गेलं पुण्यामध्ये की तुला गेम कोणता आवडेल, त्यावेळी त्याला सांगितलं त्यानं की मला नेमबाजी गेम आवडेल. आणि ज्यावेळी त्याचं गेम फिक्स करताना त्याला दहा शॉट मारायला सांगितले, त्यावेळी त्याचे नऊ शॉट चांगले बसले आणि त्याचा गेम फिक्स झाला. पण नंतरच्या काळात त्याने सराव करत असताना त्याचा गेममध्ये इतकं त्यानं प्रगती करून दाखवली की तो कधीही मागं पडला नाही. प्रत्येक वेळी त्याचा चढता आलेख आम्हाला दिसून आला आणि त्यामुळं आम्ही सुद्धा कधी त्याला पैशाला कमी करत नव्हतो. त्यांना पैसे मागितले की पैसे द्यायचे.
आम्ही सामान्य कुटुंबातली माणसं आहोत, आमचा ग्रामीण भाग आहे, तरी पण त्यांना हे सगळं आम्ही ते करत गेलो आणि तोही त्यांना हे सगळं करत असताना तो देशाच्या बाहेर अनेक वेळा गेलेला आहे, पण त्यांना आपली माती कधी विसरला नाही आणि हे प्रत्येकानं जपलं पाहिजे. याचा मला अभिमान वाटतो की त्यांना आपल्या मातीविषयी कधीही प्रतारणा केली नाही. तो त्याला यायला वेळ नव्हता नसायचा, पण त्याचा फोन कायम असायचा. आम्ही काय खातोय, आम्ही काय वावरतोय, आम्ही काय जगतोय हे त्याला सारखं दिसायचं आणि तो बघायचा, सारखा विचारायचा, आज काय खायला केलंय, आज भाजी काय केली, आज काय भाकरी काय केलेली आहे, आज चपाती आहे का भाकरी आहे, हे सगळं तो आम्हाला दिल्लीतून विचारायचा. मला फोटो पाठवा म्हणायचा.
खरं तर नेमबाज हा खर्चिक खेळ आहे आणि त्यातल्या त्यात ग्रामीण भागातला मुलगा म्हणजे तो गेम निवड करण्याची शक्यता कमीच. मात्र तुम्ही हा सगळा त्याच्याशी पाठीशी उभा राहिला, त्यांना गेम निवडला, कष्टाचं चीज आज झालं वाटते.
शंभर टक्के आज मी समाधानी आहे. हे सांगताना आता डोळ्यातून माझ्या पाणी येत आहे. आणि त्याचं जे टार्गेट आहे, त्याचं अंतिम ध्येय आहे की देशाला सुवर्णपदक मिळवून द्यायचं, एक त्याचं ध्येय होतं. ऑलिम्पिकमध्ये उतरणं हे पहिलं होतंच, आता तो ऑलिम्पिकमध्ये उतरून फायनलला पोहोचलेला आहे. आज त्याचा एक दिवस, शेवटचा दिवस आहे, त्याच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा दिवस आहे की तो देशाला आणि आम्हा सर्वांना, तुम्हाला आम्हाला पदक मिळवून देण्याचा दिवस आहे आणि तो आज नक्कीच पदक मिळेल असं मला वाटतं.
आई म्हणून काय वाटते ज्यावेळी हा सगळा गेम काल तुम्ही बघितला आणि स्वप्नीलचं नाव अंतिम फेरीमध्ये गेलं, सगळा जीवनपट आठवून काय वाटलं तुम्हाला?
आम्हाला छान वाटलं बघून छान. तो त्याला आम्हाला छान वाटलं. तो एकदा नंबर आला की आम्हाला सांगायचा, मला गोल्ड मिळाले म्हणून सांगायचा. मग इथली सगळी उत्सुक माणसं सगळी म्हणायची काहीतरी स्वप्नीलचं वाजत गाजत घेऊन येऊया. तर तो काय म्हणायचा, मला आत्ता करायचं नाही, मला धर्तीवर खेळायचं आहे, आत्राळे राहायचं नाही आहे, असा तो बोलायचा. मग सगळी अशी माणसं गावातली ग्रामातली सगळी शांत राहायची, त्याचंच बरोबर आहे असं बोलायची.
अगदी तुमच्या डोळ्यात आज पाणी दिसून येते, ही यशाचं अश्रू असतील. मात्र एकूणच तुम्ही त्याग सुद्धा केला, कारण स्वप्नील तुमच्यापासून काही कालावधी का असणार क्रीडा प्रबोधिनीमध्ये राहिला, सातत्यानं तो प्रॅक्टिसमध्ये राहिला. काय सगळं आता हे सगळं कष्ट आठवून काय वाटतंय?
ते कष्ट त्यानं स्वतःच्या भाकरीच्या नंतर केलं. वडिलांनी त्याला मेहनत दिली जास्त शिकण्यासाठी. मग तो काय म्हटला, मला आता ते नाशिकमध्ये पुण्यात जायचं आहे, रेल्वे खात्यात काम करून मला माग सतत सारखं वडिलाकडनी पैसे मागायला मला जरा हे घाबराय होते असा बोलायचा. मग तिथलं नाशिकमधलं सर सारखं म्हणायचं, तू इथंच थांब, इथंच खेळ. तर तो म्हटला नाही, सारखं वडिलाकडनी सारखं किती सारखं सारखं पैसे मागायचं, माझी जरा थोडीशी मेहनत करतो. आणि मग तो रेल्वे खात्यात गेल्यावर तिथनं ते मेहनत त्याची जरा आमच्यापासून मागण्याची कमतरता कमी केली त्यानं आणि मग तो पुढं चालत गेला.
आई म्हणून आज कुठलं मेडल स्वप्नील घेईल वाटते, कारण तुम्ही त्याचं कष्ट बघत आलाय?
त्याचं कष्ट आता आमच्या आमची मेहनत, त्याचे कष्ट, ते आता गोल्ड मिळणार आम्हाला असं खात्री आहे त्याची की.
बरोबर एक वाजता स्वप्नील अंतिम सामन्या अंतिम फेरी जी त्याच्यामध्ये तो खेळेल, त्याला आपण शुभेच्छा व्यक्त करूयात. यानंतर बघूयात आणखीन एक ब्रेकिंग न्यूज अशी की कर्णबाळा दुनबळे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या भेटीकरता शिवतीर्थ या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. कर्णबाळा दुनबळे हे मिटकरींच्या कारवरील हल्ल्या प्रकरणातील आरोपी आहेत आणि ते आता राज ठाकरेंची भेट घेण्याकरता म्हणून शिवतीर्थावरती दाखल झाले. त्यामुळे मिटकरींच्या वाहनाच्या हल्ला प्रकरणामध्ये कर्णबाळा दुनबळे जे आहेत ते आरोपी आहेत आणि ते आता राज ठाकरेंची भेट घेण्याकरता म्हणून पोहोचलेले आहेत. राजकीय आरोप आरोप प्रत्यारोपांमध्ये राज ठाकरेंनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रियेवरती अमोल मिटकरींनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली होती आणि त्यानंतर आपण बघितलं की कार्यकर्ते संतप्त झाले आणि त्यांच्या वाहनावरती हल्ला करण्यात आलेला होता. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी राहुल जोरी आत्ता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. राहुल, काय माहिती याबद्दल? राहुल, तुझ्यापर्यंत माझा आवाज येतोय? राहुल, कर्णबाळा दुनबळे हे राज ठाकरेंच्या भेटीकरता म्हणून शिवतीर्थावरती दाखल झालेत, या भेटीचं नेमकं कारण काय?
अगदी दोन दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे प्रवक्ते अमोल मिटकरी, जे की विधान परिषदेचे आमदार देखील आहेत, त्यांनी केलेल्या विधानावरून मनसे विरुद्ध राष्ट्रवादी हा संघर्ष पाहायला मिळत होता. फक्त बोलण्यातच नाही तर अगदी अमोल मिटकरी यांची गाडी फोडण्यात आली होती आणि त्याच संदर्भात आजची ही भेट जी आहे ती अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते. महायुतीमध्ये लोकसभा मध्ये राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा जरी महायुतीला दिला असला, अर्थातच एकमेकांचे चांगले संबंध जरी असले तरी विधानसभेला मात्र तीच परिस्थिती कायम नाहीये आणि त्याच टप्प्यावर राष्ट्रवादी विरुद्ध मनसेचा हा संघर्ष नेमका किती टोकाला जातोय की राज ठाकरे मध्यस्थी करून यातमध्ये काही तोडगा काढतायत हे देखील पाहावं लागेल. तूर्तास ज्या पद्धतीने भूमिका घेण्यात आली होती, अगदी आक्रमक भूमिका, त्यावर आजची ही भेट अतिशय महत्त्वपूर्ण मानली जाते.
धन्यवाद राहुल या सगळ्या माहितीबद्दल. बघूया त्या.